नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICL fertilizer या कंपनीच्या ज्या मार्केटमध्ये आत्ता सध्या नवीन ग्रेड आले आहेत त्या सर्व ग्रेडविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यापैकीच एक ग्रेड की जे आत्ता नवीन लॉन्च झालेले आहे की जिचा वापर आपण भाजीपाला पिके त्याच पद्धतीने फुलशेती, फळपिके याच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर याचा अतिशय सुंदर असा रिझल्ट आहे. त्याच पद्धतीने ही कोणती ग्रेड आहे, याचे वापरायचे प्रमाण काय, तसेच याच्यामध्ये कोणकोणते ॲडेड कंटेंट आहेत किंवा याच्यामध्ये कोणकोणते घटक आपणाला पाहायला मिळतात, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. जे मार्केटमध्ये आत्ता सध्या ICL कंपनीच्या ज्या 4 ते 5 नवीन ग्रेड लॉन्च झालेले आहेत त्याच्याबद्दल आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. जे आत्ता सध्या लॉन्च झालेले आहे की जिला आपण फर्टिफ्लो ब्लूम या नावाने ओळखलं जाते की जिच्यामध्ये आपणाला 8-24-24 प्लस 4% मॅग्नेशियम ऑक्साईड व 6% गंधक आपणाला पाहायला मिळतं. तर या ग्रेडची खासियत काय किंवा विशेषता काय, की याचा वापर आपण कोणत्या स्टेजला करावा किंवा याचे वापरायचे प्रमाण काय, तसेच याचे वापरण्याचे फायदे काय, याच्याविषयी आपण आता माहिती जाणून घेऊया. 8-24-24 याच्यामध्ये आपणाला नायट्रोजन हा 8%, स्फुरद हे 24%, पोटॅश हे 24%, त्याच्याबरोबरच आपणाला मॅग्नेशियम हा ऑक्साईडमधील आपणाला 4% व गंधक हा 6% आढळतो. हे आपणाला याच्यामध्ये NPK तर आढळतंच, त्याच्याबरोबर मॅग्नेशियम व गंधक हे घटक आढळतात. याच्यामध्ये याचा सामू हा 3.4 आहे, म्हणजेच याचा pH हा कमी आहे की ज्यामुळे आपणाला आपण खत दिल्यानंतर जी पिकाला अवेलेबिलिटी आहे किंवा जे पिकाला अपटेक करायला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. तसेच याची विद्राव्यता हे आपण 500 ग्रॅम 1 लिटर पाण्यासाठी आहे, म्हणजेच 1 लिटर पाण्यासाठी जरी आपण अर्धा किलोपर्यंत फर्टिफ्लो ब्लूम टाकलं तरी आपणाला पूर्ण सोल्युबल झालेलं पाहायला मिळतं. तर याचे फायदे काय किंवा याचा वापर आपण कसा करावा, कोणत्या स्टेजला करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा पाहायला मिळेल, याच्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेऊया. फर्टिफ्लो ब्लूम ही प्रामुख्याने आपण आपल्या पिकामध्ये ज्यावेळी फ्लॉवरिंग चालू होणार आहे किंवा फ्लॉवरिंग व सेटिंगसाठी आपण याचा वापर करतो, म्हणजे जास्तीत जास्त फुलकळी व चांगली निरोगी अशी फळधारणा याच्यासाठी आपण वापर करू शकतो. मग त्याच्यामध्ये भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगे असेल, मिरची असेल, त्याच पद्धतीने भेंडी असेल यासारख्या पिकामध्ये, तसेच इतर पिकामध्ये म्हणाल तर आपण याचा वापर द्राक्षासारख्या पिकात, डाळिंबासारख्या पिकात, तसेच पेरूसारख्या पिकात व फुलशेतीमध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो की ज्यामुळे आपल्या उत्पादनात तर वाढ होणार आहे, त्याच पद्धतीने फुलकळी ही जास्तीत जास्त निघणार आहे व चांगल्या पद्धतीने आपणाला सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. टोमॅटोसारख्या पिकामध्ये आपण ज्यावेळी आपण 35 ते 40 दिवसाच्या पुढे आपला प्लॉट जाणार आहे, ज्यावेळी आपलं फ्लॉवरिंग चालू होणार आहे त्यावेळी आपण पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन हे फर्टिफ्लो ब्लूम म्हणजेच 8-24-24 याचं देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला चांगली व एकसारखी फुलकळी व सेटिंग झालेलं पाहायला मिळते. त्याच्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन हे त्याच्या पहिल्या ॲप्लिकेशनपासून 7 ते 8 दिवसांनी निघाल्यानंतर आपल्याला जे फुलकळी निघलेलं आहे किंवा जी कंटिन्यू फुलकळी चालू आहे त्याचं व्यवस्थित व चांगलं सेटिंग, त्याच पद्धतीने जे सेटिंग झालेलं आहे ते निरोगी, त्याच पद्धतीने मालाला चांगलं शायनिंग, गर भरणे यासारखे बदल आपणाला पाहायला मिळतात. वांग्यासारख्या पिकात बऱ्याच शेतकऱ्यांना फुलकळी तर भरपूर आहे व सेटिंग होत नाही किंवा मालाची फळधारणा होत नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण एकरी हे 4 ते 5 किलोपर्यंत ड्रिपद्वारे दिल्यामुळे आपणाला चांगला रिझल्ट हा पाहायला मिळतो. त्याच्याबरोबरच दुय्यम अन्नद्रव्यामधील आपणाला मॅग्नेशियम व गंधक म्हणजे याला आपण सल्फर म्हणतो, ते दोन्ही अन्नद्रव्ये एकत्रितरित्या याच्यामधून सुद्धा जाणार आहे. त्यामुळे या दोन अन्नद्रव्याची सुद्धा आपणाला कमतरता असेल किंवा जी गरज आहे तीसुद्धा ह्या ग्रेडमधून आपणाला पूर्ण करता येईल की ज्यामुळे आपल्या पिकामध्ये एका आपण खताबरोबरच इतर दोन अन्नद्रव्येसुद्धा देऊ शकतो. तर याचे वापरण्याचे प्रमाण तसेच याचे वापरण्याचे आपण फायदेसुद्धा जाणून घेतले आहेत. ही आपण शक्यतो ड्रिपद्वारेच द्यावी, हे फवारणीद्वारे देण्याचे खत नाही. आपण ड्रिपद्वारे याचा वापर करू शकतो की ज्यामुळे आपणाला चांगला व निरोगी फुलकळी, त्याच पद्धतीने जास्तीत जास्त फुलकळी व सेटिंग झालेलं पाहायला मिळतं. ज्यावेळी आपल्या प्लॉटमध्ये फुलकळी तर भरपूर आहे किंवा फुलकळी कमी आहे, सेटिंग होत नाही, या स्टेजला किंवा या परिस्थितीला आपण याचा वापर करू शकतो. टोमॅटोसारख्या पिकामध्ये किंवा वांग्यासारख्या पिकामध्ये पहिल्यांदा आपल्याला फुलकळीचा ज्यावेळी आपणाला घस दिसणार आहे किंवा फुलकळी ज्यावेळी चालू होणार आहे, फ्लॉवरिंग चालू होणार आहे, त्यावेळी आपण पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 6 ते 7 दिवसानंतर दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन लगेच लागोपाठ देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने फुलकळी व सेटिंग झालेलं पाहायला मिळेल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.